नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda spiritual journey. आणि आज एक छानशी रिडिंग घेऊन आले मी तुमच्यासाठी. तर पहिल्यांदा ही रिडिंग करण्याच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला खूप thank you म्हणणार आहे. खूप ग्रेटफुल मी आहे तुमच्यासाठी, कारण ग्रॅटिट्यूड पे करते मी तुम्हाला, कारण तुम्ही सगळे आहात. जोपर्यंत श्रोता नाही आहे तोपर्यंत कुणी काहीही करू शकत नाही. प्रेक्षक असणं महत्त्वाचं असतं कोणत्याही याच्यासाठी. ऐकणारा नाही आहे तर बोलणाऱ्याचं काहीच हे नसतं. तसंच काहीसं इथं आहे. जसं भक्ती आहे तिथं अध्यात्म आहे, तिथं भक्ती आहे, आणि देव आहे तिथं भक्त आहे. तसं आहे आहे. आणि तुम्ही आहात म्हणून मी आहे. आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, हे जे अध्यात्म आहे, भक्ती जी आहे, जी स्पिरिच्युअलिटी जी उतरली किंवा जो ज्ञानाचा मार्ग स्वामींनी मला दाखवला आणि जे शक्ती उत्पन्न केली किंवा जे करण्याचा मार्ग त्यांनी मला दाखवला, तुमच्यासारख्या चांगल्या सोल फॅमिलीला, म्हणजे जी माझी मला खूप अभिमान आहे अशा लोकांशी, अशा ह्या सोल फॅमिलीशी त्यांनी मला कनेक्ट केलं आणि ह्या इतक्या मोठ्या ह्या अशा समुदायाशी त्यांनी कनेक्ट करून भक्तीच्या मार्गावर मला घेऊन आले. त्यासाठी खूप thank you so much तुम्हाला सगळ्यांना आणि स्वामींना सुद्धा. आणि हे सगळं करत असताना तुम्ही ज्या कमेंट्स करता खूप छान आणि अशा हार्ट टचिंग अशा कमेंट्स असतात, खूप हृदयाला हेलावून टाकणाऱ्या कमेंट्स असतात. तुमचं बोलणं, तुमचं सांगणं, तुमचं एखादा मेसेज देणं, तुम्ही एखादा सल्ला देणं, ते सुद्धा खूप छान आहे. एखादं सांगणं आणि हे सगळं करत असताना सुद्धा माझी फॅमिली माझ्यासाठी किंवा आपण सगळे एकत्र आहोत आणि आपल्याला एका पुढच्या ह्याला घेऊन जाण्यासाठी तुम्ही खूप महत्त्वाचे आहात. हे जे दाखवलं ते खूप छान आहे, खूप मला अजून स्फूर्ती देणारं असं हे आहे. आणि त्यासाठी thank you so much, thank you so much. तुम्ही जे सुपर thanks जो आहे, सुपर thanks तुम्ही करताय चॅनलला, तुम्ही कमेंट करताय, तुम्ही सुपर thanks करताय, त्यासाठी सुद्धा खूप thank you, खूप खूप thank you so much. आणि आपलं जे चॅनल आहे या चॅनलमधून हे मोटिवेशनल व्हिडिओज आहेत, जे भक्ती आहे, ज्या भक्तिरसामध्ये बुडालेला आहे किंवा अध्यात्म, ध्यान, योग आणि या माध्यमातून जे ज्ञान मला मिळालं किंवा स्वामींनी जे दिलं, जे कुंडलिनी किंवा चक्राजवर काम करून जे ज्ञान माझ्यापर्यंत जे देण्यात आलं तेच फक्त मी तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करते. जर कोणतंही मी कोणतीही असं मोठं काही असं केलेलं नाही आहे किंवा करतही नाही आहे, फक्त जो आदेश येतो तो तुमच्यापर्यंत पोहोचवायचं मी काम करते, जे काम त्यांनी मला दिलेलं आहे. आणि नक्कीच तुम्हाला हे कसं, तुम्हाला कसं वाटतं हे तुम्ही कमेंटमधून सांगतात, पण यापुढे सुद्धा तुम्ही कमेंटमधून नक्की सांगा आणि तुम्हाला काय वाटते ते. आजचा जो मेसेज आहे तो खूप छान मेसेज आहे.
भक्ताच्या हाकेला धावून आलाय कैवारी ब्रह्मांडाचा आणि श्री स्वामी समर्थ. आणि समर्थच जे ब्रह्मांडाचे कैवारी आहेत आणि ते तुमच्यासाठी धावून आले, तुमच्या भक्तीच्या ह्यानं ते खूप असे उल्हासित झाले, त्यांना खूप आनंद होतोय, त्यांना खूप प्राऊड फील होतोय तुमच्या भक्तीनं, तुमची जी भक्ती आहे, तुमची जी सेवा आहे, त्यामुळं स्वामींना सुद्धा तुमचा अभिमान वाटतोय. म्हणजे कितीही कुणी कितीही हे असलं, तुमच्या कितीही बिझी शेड्यूल्स असले तुमचे किती कामात असला, किती काहीही असलं तरीही त्यामधून तुम्ही जी सेवा करता, तुम्ही लोकांपर्यंत चांगलं काहीतरी पोहोचवता, लोकांना कोणत्या बघा छोट्या छोट्या ह्याच्यामधून बघा स्वामींच्या जिथं जिथं आपण पोहोचतोय तिथं तिथं मी खूप असं सगळ्या गोष्टी मी असं बघितलं की कथा असतील किंवा स्वामींच्या सेवा असतील आणि इतर माध्यमातून स्वामींच्या नावे ज्या सेवा दिल्या जातात, जे पुरवलं जातं, वाचन असेल, ग्रंथपठण असेल, पारायण असेल किंवा कोणत्याही माध्यमातून लोकांपर्यंत आध्यात्मिक आणि भक्तीचा भाव पसरवला जातो, दिला जातो, तिथपर्यंत तुम्ही काम करताय, छोट्या छोट्या ह्याच्यातून ते करत असता, तर त्यामुळेच स्वामींना तुमचा खूप अभिमान वाटतोय. आणि हे सांगण्याचा मला आदेश आला होता ॲक्च्युली, आणि हे तुमच्यापर्यंत मी पोहोचवलेलं आहे. आणि thank you, thank you, thank you so much. तुम्हाला सगळ्यांना खूप ग्रॅटिट्यूड पे करते मी तुम्हाला. तर बघूया, खूप छान रिडिंग आहे. भक्ताच्या हाकेला धावून आला आहे ब्रह्मांडाचा कैवारी आणि स्वामी आहेत ब्रह्मांडाचा कैवारी म्हणजे श्री स्वामी तुमच्यासाठी तुमच्या हाकेला धावून आलेत. आणि अशी कोणती हाक तुम्ही मारलेली आहे जी ह्या ब्रह्मांडाचा जो स्वामी आहे, ब्रह्मांडाचे जे स्वामी आहेत त्यांच्यापर्यंत तुमची हाक पोचलेली आहे. आणि कोणती अशी काय हाक तुम्ही मारलेली आहे स्वामींना, जी हाक त्यांच्यापर्यंत पोहोचलेली आहे आणि तुम्हाला हा मेसेज त्यांना द्यायचा. बघूया आपण. व्हॉइस बघा, आवाज जो हे आहे की ते तुम्ही खूप ज्ञानी तर आहात, पण व्हॉइस जो आवाज तुमचा आहे, तुमची जी वाणी आहे, तुमचा जो असा ध्वनी जो कसा, मी काय म्हणलं इथं श्रीकृष्णाने बासरी वाजवल्यावर कसं सगळीकडं असं ब्रह्मांडामध्ये त्याचा सूर दुमदुमायचा. कधी ज्या वेळेला श्रीकृष्णांचे चक्राज पूर्ण ऍक्टिव्हेट होते, चक्राज पूर्ण, ते साक्षात परमेश्वर होते, पण हे चक्रा ज्या वेळेला हे होतात आणि हार्ट चक्रा ज्या वेळेला ओपन होतं त्यावेळेला तुमच्या हृदयातून निघालेले शब्द तुम्ही न बोलताही तिथपर्यंत पोहोचतात. आणि ज्या वेळेला तुमची वाणी म्हणजे तुमचं विशुद्धी चक्र जेव्हा ओपन होतं, विशुद्धी चक्र जेव्हा ऍक्टिव्हेट होतं, त्यावेळेला तुमच्या वाणीतून निघालेला शब्द हा खरा व्हायला लागतो आणि तो निघालेला शब्द असेल तो हे असेल ते ब्रह्मांडामध्ये पसरायला लागतं. ब्रह्मांडामध्ये ते विलीन कसं हे होतं, पंचतत्वांमध्ये विलीन हे झाल्यावर आपण कसं म्हणतो, तसे ही वाणी आहे, तसे हे शब्द आहेत जे ब्रह्मांडामध्ये पसरतात, त्याचे जे व्हाईब्स आहेत ते पूर्ण ब्रह्मांडामध्ये पसरले जातात. तसे तुमचे जे व्हाईब्स आहेत, हे जे पॉझिटिव्ह व्हाईब्स आहेत ते ब्रह्मांडामध्ये पसरले जात आहेत आणि त्यामुळं ते जे तो जो तुमचा आवाज आहे, तुमच्यातलं जी भक्तीचा जो रस आहे तो स्वामींपर्यंत पोहोचलेला आहे आणि त्यामुळंच तुम्हाला इथं जे आहे हा ब्रह्मांडाचा कैवारी तुमच्या हाकेला आलेला आहे. तुमची हा जी आर्त हाक तुम्ही मारलेली आहे, मग तुम्हाला कोणत्याही ह्याच्यामध्ये असू दे, तुमच्या भक्तीच्या पराकोटीच्या सीमा ज्या तुम्हाला हे करायच्या आहे, तुमच्या भक्तीची खूप मोठ्या सीमेपर्यंत तुम्ही गेलेले आहात आणि या भक्तीपर्यंत पोहोचण्यासाठी, या भक्तीच्या टोकाला पोहोचण्यासाठी काही वेळा खूप तुम्ही मंत्रमुग्ध होता, पण या मंत्रमुग्ध झाल्यानंतर तुम्हाला अशा इतक्या ह्याला जाऊन पोहोचताय की तिथं साक्षात स्वामी तुम्हाला दर्शन देतात आणि स्वामी तुम्हाला तिथं भेटतात, स्वामी तुम्हाला दिसतात आणि स्वामी तुम्हाला सांगतात की जो मार्ग तुम्हाला त्यांनी दाखवलेला आहे, जो सेवेचा आहे, जो तुमच्या बरोबर तुम्ही जे काही मार्गदर्शन असेल, सेवा असेल किंवा जे तुम्ही समाजामध्ये काही करताय त्याच्यासाठी असेल, तर त्या सगळ्या चांगल्या गोष्टींसाठी तुम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी आणि तुम्हाला असं प्रोत्साहित करण्यासाठी ते तुमच्या बरोबर नेहमी आहे. तर तुम्हाला इथं मेसेज हा दिला जाते की तुमच्या हाकेला, तुमची आर्त जी हाक आहे ती स्वामींपर्यंत पोहोचलेली आहे आणि तुम्ही जी सेवा करताय, तुम्ही जे काम करताय त्याच्यासाठी तुम्हाला इथं प्राऊड फील होते, त्यांना प्राऊड आहे, खूप अभिमान वाटतोय तुमचा स्वामींना आणि तुम्ही जे सेवा करताय त्यासाठी खूप शुभेच्छा तुम्हाला आहेतच. Thank you so much. आणि जी खात्री म्हणजे काही वेळा बरेच वेळा असं कसं काय असते बघा, परमेश्वर कसं असते, खात्री नसते आपल्याला, आपल्याला असं वाटतं असते आपण जे करतोय ते योग्य आहे की नाही, बरोबर आहे की नाही, कसं करतोय आपण, आपल्या परमेश्वराला आपल्या आराधना आवडते की नाही. जसं मूल असतं बघा, मुलाला काय वाटतं, आपल्या आई वडिलांना आवडतं की नाही आपण जे करतोय ते, त्याला माहिती आहे ते काय करतोय, पण प्रत्येक वेळेस असं नसते ना, आई वडिलांना काय वाटते, त्यांना काय वाटते, त्यांना बरोबर वाटतंय का, आपण काय चुकीचं करतोय का, किंवा बरोबर आहे की नाही, जे आपण मार्गावर आहे तो बरोबर योग्य आहे का, का चुकीचं आहे, आपल्याकडनं काही चुकलंय का, किंवा जी पूजा तुम्ही करत असाल, ज्या विधी तुम्ही करत असाल, काही तुम्ही नामस्मरण करत असाल, काही तुम्ही करत असाल, तुम्ही सेवा करत असाल, त्यामध्ये तुमचं काय चुकते का असं तुम्हाला वाटत असेल, सारखं मनोमनी तुमच्या असं येत असेल की तुम्ही स्वामींकडे असं हेही करत असाल, स्वामी मला सांगा, स्वामी मला प्रत्यय द्या किंवा स्वामी मला मार्गदर्शन करा, असं तुम्ही वेळोवेळी तुम्ही विनवण्या करत असाल स्वामींकडे, तर स्वामी तुम्हाला तेच सांगतायत की तुम्हाला खात्री देतात, तुम्ही जी परीक्षा देताय, तुम्ही जो अभ्यास करताय, तुम्ही जी सेवा करताय, तुम्ही तुमच्या जे कर्म तुम्ही करताय त्या कर्मावर तुम्ही जे शुद्ध भावनेने करताय त्याचा उद्देश तुमचा चांगला आहे, त्यामुळे तुम्हाला ते खात्री देतात की तुम्ही योग्य आहात, तुम्ही बरोबर आहात, तुम्ही खरे आहात, फक्त तुम्ही खऱ्या मार्गावर पुढे जायचं आहे. तुम्हाला ते खात्री देतात की ते तुमच्या बरोबर आहे, तुमच्या कर्मामध्ये ते आहे. तुम्ही जे कर्म करताय, सेवा करताय त्यामध्ये ते आहे. त्यासाठी तुम्ही कोणतंही काही खूप मोठं करण्याची गरज नाही आहे असं स्वामी तुम्हाला सांगतायत. ज्यामुळे तुम्हाला कुठंतरी मनामध्ये असं तुमच्या खंत वाटत असेल की मी हे करू शकले नाही किंवा मी हे करू शकलो नाही, मी हे देऊ शकलो नाही, मी हे दान करू शकलो नाही, मी हे देऊ शकलो नाही, असं तुमच्या मनामध्ये कोणती खंत असेल तर स्वामी तुम्हाला इथं ती खात्री देतात की तुम्हाला ते सांगतात की खंत मनामध्ये ठेवायची नाही आहे किंवा तुम्हाला काही करायला मिळालं नाही म्हणून तुम्ही खंत करायची नाही आहे, कारण ते तुमच्यामध्येच आहे. तुमच्या छोट्याशा तुम्ही कर्म केलेलं असेल किंवा मोठं केलं असेल त्या तुमच्या कर्माप्रमाणे फळ तुम्हाला दिलंच जाणार आहे. पण हे तुम्ही जे कर्म करताय ते शुद्ध भावनेनं, खऱ्या भावनेनं, खरेपणानं तुम्ही करताय, त्यामध्ये कोणताही स्वार्थ नाही आहे आणि काहीही नाही आहे. तुम्ही फक्त परमार्थ परमेश्वराचरणी तुम्ही जे कर्म केलेले ते वाहत आहे, तुम्हाला जे काम दिले ते तुम्ही करताय. त्यामुळे तुमच्या प्रॅक्टिकली तुमच्या आयुष्यात जे जे काही होतंय किंवा होणार आहे किंवा ते व्हायला लागले त्यासाठी सुद्धा तुम्हाला इथं आशीर्वाद दिले जात आहे. मग स्वतःला असं हे करा, तुम्ही स्वतःला तुम्हाला असं पूर्णपणे प्रोटेक्ट केलेलं आहे तिथं आणि स्वामींवर तुम्ही विश्वास ठेवा. खात्री देत आहेत ते तुम्हाला की तुमच्याकडून काहीही असं हे झालेलं नाही. तुम्ही छोटं जितकं तुम्हाला होतंय तितकं तुम्ही करताय, तुम्ही तुमच्याकडून जेवढं, आणि अपेक्षा कधीच नसते परमेश्वराला की ह्यांनी माझ्यासाठी हे केलं पाहिजे, त्यांनी माझ्यासाठी ते केलं पाहिजे, काहीच नाही आहे. परमेश्वराला तुमच्याकडून अपेक्षाच नाही, कुणाकडूनच नसते. फक्त तुमच्या मनाला तुम्ही कुठंतरी एक ह्याच्यात अडकवून ठेवू नका की हे माझ्याकडून झालं नाही. तर तुमच्याकडून जे होतंय ते जे करताय, जे होतंय ते योग्य झालेलं आहे आणि छान आहे. आणि पीसफुल जे आहे, तुम्हाला जी शांतता आहे तुमच्या हाकेला, म्हणजे परमेश्वराच्या तुमच्या हाकेला हा ब्रह्मांडाचा कैवारी धावून आलाय, तो तुम्हाला घेऊन जात आहेत शांततेकडे. स्वामी तुम्हाला शांत, म्हणजे जितकं तुम्ही शांत राहाल, जितकं तुम्ही पीसफुल राहाल, शांत राहाल, जितकं तुम्ही स्वतःला शांत ठेवाल, माइंड शांत ठेवाल, तुम्ही ध्यान कराल, मेडिटेशन कराल, तर तुम्हाला तिकडं तुमची जी हाक आहे ती परमेश्वरापर्यंत पोहोचेल आणि पोहोचते तुम्ही शांत राहिल्यामुळं. कारण फॉरगिव्ह तुम्ही सगळं केलं. तुम्हाला आत्ता महत्त्वाचं तुमच्या आयुष्यात तुम्हाला हे कळलं की कर्म खूप महत्त्वाचं आहे. कर्म करणं आणि पीसफुल राहणं, ज्यावेळी ज्या समोर काही घटना येत आहेत, ज्या घडामोडी येत आहेत, त्या करत आपला छोटासा का होईना पण खारीचा वाटा पण थोडंसं का होईना त्यात सहभाग करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि हे इथं तुम्हाला सांगितलं जाते की तुम्ही पीसफुल राहणं खूप महत्त्वाचं आहे, शांत राहणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही शांततेकडे जाणं, त्यावर तुम्ही शांत जितकं राहाल किंवा जितकं तुम्ही पीसफुल राहाल तितकं तुम्हाला स्वामींचा आवाज ऐकायला येईल, त्यांचा मेसेज ऐकायला येईल, तुमच्या इंट्युशनद्वारे दिलेले मेसेजेसचा अर्थ तुम्हाला कळायला लागेल आणि त्यामुळे तुमच्या हाकेला ते धावून आले, कारण आत्ता त्यांनी येणं हे महत्त्वाचं होतं तुमच्या आयुष्यात. कारण तुम्हाला एका नवीन प्रवाहाकडे घेऊन जाणं किंवा तुमचं लक्ष डायव्हर्ट होत असेल, तुम्ही चुकीच्या ट्रॅकवर जात असाल किंवा अशा काही निगेटिव्ह आजूबाजूला तुमच्या एनर्जीज आहेत, अशी काही लोकं आहेत जे तुम्हाला तुमच्या कामामध्ये डिस्टर्ब करतायत की तुमच्या कार्यामध्ये डिस्टर्ब करतायत, तुम्हाला त्या कार्यामध्ये हे होऊ देत नाही, तर तुम्हाला इथे ते सांगितलं जाते की तुम्ही ना खूप पीसफुल असं तुम्हाला ठेवलं जाते. म्हणजे जी हाक तुमची आहे तुम्हाला पीस देण्यासाठी किंवा पीसफुल याच्यामध्ये तुम्हाला काही डिस्टर्ब होत असेल तर ते सुद्धा तुम्हाला इथं स्वामी सांगतात की तुमची हाक त्यांच्यापर्यंत पोहोचलेली आहे. खूप छान असा मेसेज इथं दिला गेला आहे. आणि thank you so much. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि स्वामी तुम्हाला सांगतात तुमच्या हाकेला हा ब्रह्मांडाचा कैवारी धावून आलाय, कारण तुम्ही खूप प्रेमळ आहात. काय तुम्ही पशु पक्षी प्राणी झाडे वेली सगळ्यांवर खूप प्रेम करताय, प्राणी पशु पक्षी यांच्यावर खूप प्रेम करताय. जर ॲनिमल लव्हर असाल तुम्ही, खूप प्राण्यांवर प्रेम करत असाल, झाडं लावणं, झाडांसाठी वृक्ष जे आहे त्याच्यासाठी खूप काम करणं, पाणी वाचवणं असेल पाण्यासाठी, त्यासाठी खूप काम करणं हे असेल, म्हणजे निसर्गप्रेमी असाल तुम्ही, निसर्गावर खूप प्रेम करताय. तसंच तुम्ही माणसांवर प्रेम सुद्धा करताय. जी प्रार्थना आहे बघा, माणसाने माणसा समवागणे जे आहे, तसंच तुम्ही जे माणुसकीचा जो धर्म आहे तो तुमच्यामध्ये बाहेर आलाय. आणि माणूस म्हणून आपण काय करू शकतो किंवा काय बुद्धी जी माणसाला दिलेली आहे विचार करण्याची, ज्या बुद्धीशी आणि ज्या विचारांशी तुम्ही कनेक्ट होऊन जे कर्म हातात दिलेलं आहे परमेश्वराने ते कर्म करत तुम्ही पुढे चाललाय. पण यामध्ये कुठंतरी तुम्हाला डिस्टर्ब केलं जाते, तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला जातोय किंवा तुम्हाला हे थांबवण्यापेक्षा तुम्हाला काही तुमच्या स्वतःच्या सुद्धा काही जबाबदारी असतील, काही कर्तव्य असतील, फायनान्शियल गोष्टी असतील, काही अशा अडचणी असतील ज्यामुळे तुम्हाला डिस्टर्बन्स होते, तर या सगळ्यामधून स्वामी तुम्हाला बाहेर काढतात. म्हणूनच तुमची हाक त्यांच्यापर्यंत पोहोचले, कारण हाक तुम्ही मारली आहे आणि ती मारली स्वामींना, तर ती हाक नक्की स्वामींपर्यंत पोहोचली. आणि ही तुमची हाक म्हणजे तुमच्या आयुष्याला नवी कलाटणी देणारा, नवीन रस्ता दाखवणारा असा हा एक वेगळा, एक नवीन असा अनुभव तुम्हाला येईल. आता स्वामी तुम्हाला दाखवतील. आणि इतकी शांतता तुमच्यामध्ये येते आता की शांत तुम्ही स्वतःमध्ये, जोपर्यंत आपण स्वतःमध्ये शांत होत नाही तोपर्यंत आजूबाजूचं काही आपल्याला त्रास द्यायला म्हणजे हे होते. आपण जितकं आपण आजूबाजूला लक्ष देऊ तितकं आपल्याला त्रास होणार, जितकं आपण स्वतःमध्ये शांत राहू तितकं आपण शांततेकडे पुढे जाणार आहे की नाही. तसा हा मेसेज तुमच्यासाठी आहे. आणि खूप फोर्सनं तुमच्या आयुष्यात सगळे बदल आता घडायला लागतील, व्हायला लागतील, तुमच्या लक्षात येईल. मी तुम्हाला काय म्हणलं, चॅरिटी कोणत्याही माध्यमातून तुम्ही करू शकता. जर तुमच्या हातून एखादी चॅरिटी करायची आहे किंवा तुम्ही केलेली आहे किंवा तुमच्याकडून झालेली नाही आहे तुमच्या कशा ह्याच्यापासून, पण तुमच्या हातून तुम्ही जर सकारात्मकतेने पॉझिटिव्हली तुम्ही एखाद्याला दिलेलं घासभर अन्न असू दे, घासभर मी म्हणते, घासभर अन्न असू दे किंवा आधाराचे दिलेले दोन शब्द असू देत, हे सुद्धा खूप लाख मोलाचे आहेत आणि ते दिलेला आधार सुद्धा खूप लाख मोलाचा आहे. ही सुद्धा खूप मोठी चॅरिटी आहे. करोडो रुपये दान केल्याने चॅरिटी म्हणत नाहीत त्याला. तुम्ही घासभर जरी दिला त्याला ते सुद्धा ते करोडोचंच तुम्हाला फळ तुम्हाला देणार आहे. त्यामुळे स्वतःला कधीही करू नका. फक्त आपल्या कर्मांवर, कर्म आपले चांगले असतील, आपला उद्देश चांगला असेल तर तिथं कोणतेही हे करण्याची गरज नाही आहे. त्यामुळे मनामध्ये कोणतेही दुधामन असते ते ठेवू नका. आणि ही जी आर्त हाक जी तुम्ही स्वामींना मारली की नाही तेच तुमच्यापर्यंत पोहोचते. म्हणून स्वामींनी हा मेसेज जो आला जो तुमच्यापर्यंत पोहोचवायचा तो स्वामींनी तेवढ्याचसाठी हे तुम्हाला दिलेला आहे. जे डाउनलोड्स बघा, जे तुम्हाला डाउनलोड्स येत आहेत, मेसेजेस येत आहेत, जे इंट्युशन्स मी तुम्हाला इथं सांगितलं, जे इंट्युशन्स तुम्हाला ते जितके तुम्ही शांत राहाल, जितके पीसफुल राहाल तितके तुमचे इंट्युशन खूप हाय होतील आणि तुम्ही त्या इथे तुम्ही जे मेसेज येतात त्या मेसेजेसशी कनेक्ट व्हाल आणि तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला नक्की करायचं आहे काय, तुम्हाला चॅरिटी करायचं आहे, तुम्हाला पुढे जायचं आहे, तुमचा एखादा पुढचा कुठला निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे आणि आयुष्यात काहीतरी नवीन तुमच्या आता घडणार आहे, घडवायचं आहे किंवा तुम्हाला स्वामींना नवीन रस्त्याला घेऊन जायचं आहे, नवीन प्रवाहाला घेऊन जायचं आहे, नवीन ह्याच्यात घेऊन जायचं आहे, तर तिकडे जायचं आहे. तर इथं हे हा जो हे आहे की नाही याच्यामध्ये तुम्हाला इथं हे जे डाउनलोड्स आहेत हे तुम्हाला दिले जातील. त्यासाठी तुम्हाला पीसफुल राहायचं आहे, खूप शांततेत तुम्हाला राहायचं आहे. Thank you so much. Swami तर आहेतच, पण जो तुम्ही एखादा डिसिजन तुम्ही जर तुम्ही घेणार असाल, तुम्ही घेत असाल, तुम्ही एखादा पॅटर्न बदलताय, तुमच्या घराण्याची परंपरा जी तुमच्या पूर्वापार अशी चालत आलेली आहे, तुम्ही हाक मारताय स्वामींना, आर्त हाक ही मला हे सुद्धा कनेक्ट होते. कारण ज्या वेळेला ही हाक पोचली जाते स्वामींपर्यंत, कधी ज्या वेळेला तुम्ही एखादं काहीतरी नवीन करणार आहात, बदल येणार आहे, जो ट्रान्सफॉर्मेशन होणार आहे त्यावेळेला जी म्हणजे ट्रान्सफॉर्मेशनच्या वेळी खूप सगळं इकडं तिकडं होतं, विस्कटतं सगळं. ट्रान्सफॉर्मेशन वेळी काही कळत नाही, सगळं कोणता निर्णय घ्यायचा कळत नाही, काही कळत नाही. त्यासाठी तुम्ही आत्ता पीसफुल राहणं खूप गरजेचं आहे. म्हणूनच हा एवढा मोठा मेसेज माझ्यासाठी माझ्यासमोर आला तो ह्यासाठी की तुमचं ट्रान्सफॉर्मेशन सुरू आहे आणि ट्रान्सफॉर्मेशनमध्ये खूप शांत राहणं खूप गरजेचं आहे. शांत राहिलं पाहिजे, पीसफुल राहिलं पाहिजे. यानं सांगितलं म्हणून निर्णय घेतला, त्यानं सांगितलं म्हणून निर्णय घेतला, यांनी बोललं म्हणून केलं, त्यांनी बोललं म्हणून केलं नाही. शांत मनाने शांतपणे तुम्ही निर्णय घेतला पाहिजे. तर हा मेसेज तुमच्यासाठी आहे. आणि खूप पीसफुल राहिलं पाहिजे, कारण तुम्हाला तुमच्याच जो पूर्वापार चालत आलेला आहे, जो पॅटर्न आहे तो तुम्हाला बदलायचा आहे. काही वेळा बरेच वेळा अशा घटना घडत असतात बघा. माझा व्यवसाय आहे जो पंजोबांनी केला, आजोबांनी केला, मुलांनी केला, परत वडिलांनी केला, परत ते मूल करते, म्हणजे 4-4 5-5 10-10 पिढ्या एकच काम करते, पण त्याच्यामध्ये जर चेंज नाहीच आहे, कारण तेच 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 पुढं चालत गेलेलं आहे. तर ह्यामध्ये थोडेसे चेंजेस करणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही डॉक्टरी करत असाल तर तुमच्या मुलाने, तुमच्या नातवाने डॉक्टरीच केली पाहिजे नाही, त्याला त्याचा पॅटर्न, त्याचं पिंड वेगळं असू शकतं. असं नाही आहे की त्यानं तेच केलं पाहिजे, असं नाही. तर हा जो पॅटर्न आहे तो सुद्धा तुम्ही बदलणार आहात किंवा हा पॅटर्न सुद्धा तुमच्या आयुष्यातला बदलतोय, त्यामुळे सुद्धा ट्रान्सफॉर्मेशन आहे. आणि म्हणूनच हा डिसिजन घेणं तुमच्यासाठी अवघड होते. म्हणून तुमची हाक तुम्ही जी मारलेली आहे परमेश्वराला, स्वामींना जी हाक मारलेली आहे, त्यासाठीच हा ब्रह्मांडाचा कैवारी तुमचे पूर्वज तुमच्यासाठी हा मेसेज घेऊन आलेले आहेत. ते घेऊन आले की तुम्हाला जे करायचं आहे, जे तुमच्या घराण्याचं, तुमच्या कुळाचं, तुमच्या याचं नाव लौकिक करण्यासाठी आणि तुमचं एक नवीन पॅटर्न बदलून आयुष्याकडं तुमची येणारी पिढी जी आहे तिला एक नवीन हे देण्यासाठी तुम्ही जे काही करताय, जे काही करायचं आहे त्यासाठी तुम्हाला स्वामी साथ देतात, स्वामी तुम्हाला मेसेजेस देतात. तुम्हाला हे शांततेत तुम्ही जितकं राहाल, पीस राहाल, पीसमध्ये राहाल, तितकं तुम्ही त्या मेसेजेसशी कनेक्ट व्हाल. आणि यामध्ये तुम्हाला स्वतःला सुद्धा बघा चूज टू बी आहे, म्हणजे तुम्हाला स्वतःला सुद्धा इथे तुमचा स्वतःचा सुद्धा इथं बदल आहे. तुमचं दिसणं, तुमचं वागणं, तुमचं ॲज अ मटेरियलिस्टिक जग असेल किंवा तुम्ही स्वतःमध्ये जे बदल आहे ते सुद्धा तुम्ही करणं, जो असा डल पॅटर्न सुद्धा असू शकतो जो मागचा आहे तर तो सुद्धा पॅटर्न बदलून एका मटेरियलिस्टिक ह्याच्यामध्ये पुढं जाणं, स्वतःला हील करणं, बदलणं, स्वतःमध्ये इतके बदल घडवून आणणं की स्वतःचं असं एक वेगळंच रूप, ज्या रूपाला तुम्ही स्वतःसुद्धा काही बघितलेलं नसेल किंवा तुम्हाला ते हे होणार नाही, इतकं मग छान असं रूपसुद्धा तुमचं बाहेर येणं, हे सुद्धा तुम्हाला इथं सांगितलं जाते. हा बदल सुद्धा तुमच्यामध्ये होतोय, म्हणजे तुमच्या स्वतःमध्ये तर होणारच आहे, पण तुमच्या फॅमिली बॅकग्राऊंड असा पॅटर्न जो आहे तो सुद्धा तुमचा बदलतोय. जे रिन्युअल आहे ते सुद्धा होतंय बघा. पूर्ण बदल जो आहे तो बदल इथं घडतोय. म्हणूनच हा ब्रह्मांडाचा कैवारी तुमच्या हाकेला इथं आलेला आहे. कोणत्याही गोष्टी त्या अशाच धरून ठेवल्या की नाही, ते तसं चालत नाही, होत नाही तसं. तर कधी कधी बदल खूप महत्त्वाचा असतो आयुष्यात आणि बदल ज्यावेळी घडतो तेव्हा ट्रान्सफॉर्मेशन होतं आणि बदल स्वीकारता आला पाहिजे. स्वतःची किंमत बघा इथं किती महत्त्वाचा आहे हा मेसेज. आणि या ब्रह्मांडाच्या कैवारी जो तुमच्या हाकेला धावून आलाय, म्हणजे तुमच्या भक्तीमध्ये किती शक्ती असेल, किती ताकद असेल, ज्या साक्षात स्वामींना तुमच्यापर्यंत येण्याचं हे झालं. तर हे इथं तुम्हाला सांगितलं जाते की तुमच्या स्वतःची किंमत ओळखा, तुम्ही स्वतःमध्ये तुमच्या किती ताकद आहे, किती शक्ती आहे, तुमच्या भक्तीमध्ये किती ताकद आहे, हे सगळं करत असताना या भक्तीचा जो आधार आहे, ही भक्ती हा तुमचा आधार आहे, तुमचा स्वतःचा, तुमच्या फॅमिली बॅकग्राऊंड असेल किंवा तुमची शक्ती असेल, तुमचं हे जे सगळं आहे विस्कटलेलं ते सगळं एकत्र करून पुन्हा एक नवीन जो पॅटर्न आहे त्याचा जन्म तुम्हाला इथं करायचा आहे आणि हे तुमच्या हातूनच ते होणार आहे. असं स्वामी तुम्हाला सांगतायत की तुम्हाला तुमच्या फॅमिलीचा पॅटर्न बदलायचा आहे. तुमची मुलं असतील, तुमची नातवंड असतील, तुमची कुणीही असतील किंवा तुम्ही स्वतः असाल तर तुमच्या घराण्याचा, तुमच्या परंपरेचा एक पॅटर्न तुम्हाला इथं बदलायचा आहे. कारण ते तुमची एक नवीन ओळख तुम्हाला इथं बनवून देईल, दाखवेल आणि नवीन रस्ता, नवीन प्रवाहाकडे तुम्हाला घेऊन जाणार आहे. तुम्हाला तुमच्या अशा स्थानापर्यंत ते तुम्हाला घेऊन जाणार आहे. आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या स्वतःचा जर किंमत जे आपण काय म्हणतो स्वतःची, तुमच्या स्वतःबद्दल तुमच्या मनामध्ये जे प्रेम आहे, जर सेल्फ लव्ह, स्वतःवर जितकं प्रेम करताय तसं जगावर प्रेम करणं काय असतं ते स्वतः इथं तुम्हाला दाखवलं जाईल. तुम्हाला याचं डाउनलोड्स येतील आणि हा पॅटर्न तुम्हाला बदलायचा आहे. म्हणूनच एवढा मोठा मेसेज आला आणि हा ब्रह्मांडाचा कैवारी तुमच्यासाठी, तुमची हाक जी आहे, तुमची अशी तुमची भक्ती पराकोटीची आहे, म्हणूनच तुमची हाक या ब्रह्मांडाच्या कैवाऱ्यापर्यंत पोहोचली आणि त्यांनी हा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आदेश मला दिला. Thank you so much. Reading कशी वाटली नक्की कमेंट करून सांगायचं आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला पर्सनल रिडिंग हवी असेल तर तुम्ही तिथे मला मेसेज करू शकता. ओके.